नमस्कार मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मी शिवाजी महाराजांच्या किल्ल्याची प्रतिकृती तयार केली आहे. थोडीफार झलक बघूया. आमचा काही फिक्स किल्ला नसतो, जो काही आकार बघून बनल तो किल्ला. आणि सगळे कॅरेक्टर तुम्हाला या किल्ल्यावरती दिसून येतील. सर्वप्रथम राजा संभाजी राजा. औरंगजेबाने शिवाजी महाराज गेल्यानंतर स्वराज्यावर हल्ला करून स्वराज्य काबीज करता येईल असं ठरवलं होतं, पण स संभाजी राजांनी त्याला मात दिली. समोर वाघालाही कधी घाबरले नाही संभाजीराजे, पण आपलं घराण्यातल्या पॉलिटिकलनी त्यांना वेठीस धरलं, नाहीतर आत्तापर्यंत आपण मुघलांच्या वर कधीच स्वारी केली असती, कदाचित इंग्रजही भारतात आले नसते. असो, पुढं तुम्हाला तानाजी मालुसरे दिसतील. गड आला पण सिंह गेला. आधी लग्न कोंडाल्याचं मग माझ्या रायबाचं, असं म्हणत कोंडाला जिंकणारे तानाजी मालुसरे. उदयभानला नागिन या तोफ गोळ्यासोबत खाली पाडून मारणारे तानाजी मालुसरे. पुढं जाऊया. संध्याकाळी अंधार झाला तर गडाचे दरवाजे सगळ्यांसाठी बंद होतात. तो कडेकोट नियम सगळेजण पाळ पाळतात. कोणालाही एकदा दरवाजे बंद झाल्यावर बाहेर जाण्यास मुभा नाही. पण हिरकणी गवळण ही आपल्या तान्ह्या बाळासाठी हिरकणी कडेकोट वरून खाली उतरून ती एका रात्रीत गड सर केली, ही गोष्ट सगळ्यांना माहिती असेल. म्हणून ही आहे हिरकणी गवळण, जी आपल्या बंद दरवाजाच्या पाठीमागे आहे. पुढे तुम्ही पाहाल पावनखिंड लढवणारे बाजीप्रभू. बाजीप्रभूंनी पावनखिंड लढवली म्हणून राजा पन्हाळा गडावरती पोहोचले, हे सर्वांना माहीतच असेल. इथं खाली येऊया. शेळी, मेंढी ही आहेत. आपल्या स्वराज्यात सगळी गुरं ढोरं ही आनंदाने चरतात, आनंदाने राहतात, कोणाची गुलामगिरी नाही. प्रत्येक किल्ल्यावर तुम्हाला असं हनुमानाचं छोटंसं प्रतिकृती नाही तर छोटंसं मंदिर दिसेल की जो आपल्या किल्ल्याचं रक्षण करतं. तसेच छोटंसं गणपती मंदिरही असतं. प्रत्येक किल्ल्याला गणेश दरवाजा जसा असतो तसं गणपती आणि हनुमान हे किल्ल्याचं रक्षण करतात. आपण पुढे जाऊ. हे मावळे.
स्वराज्यात कुठल्याही वाघाला असू दे नाही तर कोणालाही मुभा असायची. वाघ एक जस प्रतीक म्हणून ठेवला आहे. आणि शेवटी आपले शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. एवढं झालं नाही तर अजूनही मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की हिंजवडीला जसं ट्रॅफिकचं आजकाल सगळेजण वैतागले आहेत, सगळेजण मेट्रोची वाट बघत आहेत, तसंच मी हे पुणेरी मेट्रो इंडियन रेल्वेची छोटंसं खेळणं युवांशला आणलेलं ठेवलं आहे.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day, whispering pines, secrets untold,
लवकरच पुणेरी मेट्रो ही पुण्यात धावेल आणि
carrying tales only the forest holds.
महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात सर्व किल्ले metro रेल्वेने जोडले जातील.
Moonlight spills through the velvet dark,
हर हर Mahadev, Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
etching patterns, leaving its mark.
धन्यवाद.
The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the old.